श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. सकाळची देवपूजा वगैरे करून झाली, पटकन म्हटलं स्वामींची एक माळ करून घेते. आणि आज आहे नाश्त्याला मॅगी. आपल्याला जरी जास्त आवडत नसेल तर मुलांना आवडते म्हटल्यानंतर बनवायला लागतं. आणि कधी जर बनवायला काय हरकत आहे, जास्त मॅगी पण चांगली नाही आहे, पण मी भरपूर दिवसातून आज बनवते. छोटीशी 2 पॅकेट आणलेली, त्याला खायची इच्छा झाली, म्हटलं चला बनवूया. दुपारी थोडंसं बाहेर जाऊन आले आणि घरी आल्यानंतर बघितलं तर हे माझं थोडंसं काम राहिलेलं. चला म्हटलं पटकन आहे वेळ तर आता करूया. आणि सकाळपासून आपलं तेच काम चालू असतं, स्वयंपाक, कपडे, भांडी वगैरे. मग काय दुपार थोडं जे काय असेल ते काम करायचं की नंतर लगेच संध्याकाळी स्वयंपाकाची तयारी, हे आपलं दिवसभर चालूच असते. असो, हे दुपारचं माझं थोडंसं काम राहिलेलं, 2-3 माळा राहिलेल्या माझ्या बनवायच्या, त्यातली ही एक तर माळ बनवून झाली बघा. आणि आता संध्याकाळचा विचार करतो ते काय जेवणात बनवायचं, तर म्हटलं आता भाजी तर नकोच वाटायला लागली रोज रोज तेच खाऊन. म्हटलं चला आज मस्तपैकी चकुल्याचा बेत ठरवूया. आणि आमच्या इकडे तर ह्याला चकुल्याच म्हणतात. आणि भरपूर भरपूर बऱ्यापैकी आमच्या घरात सगळ्यांना जास्त आवडतात आणि मला तर जास्तच. मग काय पटकन मसाला वगैरे करून घेतला आणि पीठ मळून घेतलं. मसाला म्हणजे कोथिंबीर, खोबरं आणि लसूण, तेच म्हटलं आता मिक्सरमध्ये बारीक करून घेते. त्याच्या आधी पीठ मळून ठेवलं, म्हटलं थोडंसं भिजलं की छान होतात. पटकन म्हटलं आता बारीक करून घेते मसाला. आपण कांदा लसूण मसाल्याऐवजी आपण ह्याच्यात चटणीचंसुद्धा वाटण करून टाकू शकतो, छान लागतात ते आपण. पण आमच्या घरात एकाला आवडतात एकाला नाही, म्हटलं नको, जे आवडतं ते सगळ्यांना बनवूया. मग काय मसाला वगैरे बारीक करून घेतला आणि जास्त मसाला नाही टाकला, पातळच छान वाटतात खायला. आणि पटकन फोडणी वगैरे दिला आणि हे बघा उकळी आलं त्याला. म्हटलं आता चला कोथिंबीर वगैरे टाकून घेते वरून थोडीशी आणि पटकन करायला सुरुवात करते. आणि लगेचच काप करायला घेतले, छोटे छोटे काप करून टाकले तरी चालते. ह्याच्याबरोबर आम्हाला चपात्या पण लागतात, त्यामुळे ह्याच्यावर नुसतं भागत नाही. मग काय पटकन लगेचच चपात्या करायला घेतल्या, 4-5 म्हटलं चपात्या बनवावे, जास्त नाही पण एक एक तर सगळ्यांना आवडतेच. चला तर चपात्या वगैरे झाल्या आणि मस्त अशा बघा चकुल्या सगळ्यांना म्हणजे सगळ्यांनाच आवडतात. चला तर बाय.